लाचलुचपत विभागाची कारवाई. कोल्हापूर वाडी रत्नागिरी येथे तक्रारदाराकडे लाचेची मागणी केल्याप्रकरणी उमेश मुरलीधर वळिवडेकर, राहणार प्लॉट नंबर 56, लघुवेतन कॉलनी, उजळाईवाडी, कोल्हापूर याला लाचलुचपत विभागाने कारवाई करून ताब्यात घेतले. यातील तक्रारदार पन्हाळा तालुक्यातील गिरोली येथे शेतात बोर मारायचे असल्याने बोर मारण्याची गाडी शेतात रुतू नये यासाठी शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने शेतात जाण्यासाठी जेसीबीच्या साहाय्याने खडी पसरवत असताना त्यावेळी तलाठी वळिवडेकर याला त्या ठिकाणी येऊन परवानगी न घेता काम का करता असे म्हणून त्यांनी सदरचा जेसीबी पंचनामा करून ताब्यात घेतला. त्यानंतर त्यांनी जेसीबी सोडवायचा असल्यास पाठवा आणि पुढील कारवाई टाळायची असल्यास तक्रारदाराकडे 50,000 रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. लाचलुचपत विभागाने सदर तक्रारीची पडताळणी केली असता तलाठी वळिवडेकर यांनी सदरचा जेसीबी पंचनामा करून ताब्यात घेऊन तो सोडवण्यासाठी आणि पुढील कारवाई टाळण्यासाठी तलाठी वळिवडेकर यांनी तक्रारदाराकडे 30,000 रुपये लाचेची मागणी करून त्यात तडजोड करत 25,000 रुपये मागणी केल्याचे निष्पन्न झाले. सदर तक्रारीच्या फिर्यादीवरून लाचलुचपत विभागाने तलाठी वळिवडेकर यांच्या विरोधात कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बापू साळुंके, सहाय्यक फौजदार Sunil More, police head constable Sunil Ghosalkar, police Naib Sudhir Patil, police constable Sandeep Pawar आणि चालक सहाय्यक फौजदार गजानन कुराडे यांनी केली.